फॅमिली, मी ऋतुजा, ऋतुजा कोकणी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आनवा माशांची रेसिपी. या आहेत आनवा मासे. त्याच्यासाठी आपण घेतलेली थोडीशी कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची ठेसून घेतलेली आहे. हे कोकम आहेत, हे तेल आहे आणि हे आपले घरगुती कोकणी मसाले. तर पाहूया आपण आपली रेसिपी. आपण ह्या माशांना फोडणी देत नाही आहे. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी घरगुती कोकणी मसाला घालत आहे. साडेतीन चमचे कोकणी मसाले घातलेले आहेत. कोकणी, थोडीशी हळद, तेल, चवीनुसार मीठ. हे आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे आलं, लसूण, मिरची ठेचून घेतलेली आहे ते घालायचं आहे. कोकम घालायचं आहे, कोथिंबीर. आता आपल्याला हे आनवा मासे घालायचे आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे असतात. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि माझे खूप जेवणाचे रेसिपी जे काही आहे ते तुम्हाला कसे वाटतात हेही कमेंट करून नक्कीच सांगा. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी नाही टाकणार आहोत. हे आपल्याला फक्त वाफेवरती करायचे आहे. हे बघा, हे आता आपले छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता ह्यांना आपण गॅसवर ठेवूयात. आता आपण ह्यांना गॅसवर ठेवूयात आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, गॅस फास्टवर नाही ठेवायचा आहे, कारण की आपल्याला ह्यांना वाफेवर शिजवायचं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये वर झाकण ठेवूया. तर आपण पाहूया ह्यांना आता. हे बघा, ह्यांना असं वाफेवर केल्यावर मस्त पाणी सुटतो. हे आपण जरा हलवून घेऊयात आणि परत आपण गॅसवर ठेवूया. एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपले हे मासे होऊन जातील. हे पहा, झालेले आहे आपल्या आनवा माशांची रेसिपी. ह्या आता शिजलेले आहेत. आपण गॅस बंद करूया. हे बघा, आनवा मास आनवा आनवा मासे आणि भाकरी खूप छान लागते खायला. तुम्ही पण नक्कीच करून बघा. आणि माझे व्हिडिओ आवड आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.